जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने TAIT 3 परीक्षा सध्या झालेली आहे. टेटला आता या ठिकाणी जवळपास परीक्षा संपून चाळीस दिवसात प्लस या ठिकाणी झालेली आहे. आता जो काही रिझल्ट आहे तर I B P एसच्या वतीने आपल्याला माहिती आहे की जवळपास पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट कोणत्याही परीक्षेचा लागत असतो I B P एसच्या वतीने. परंतु आता आपल्याला माहिती आहे की जे काही मागची जर आपण परीक्षा घेतली दोन हजार बावीसची परीक्षा, तर दोन हजार बावीसच्या tait result जो आहे तर तो अवघ्या एकवीस दिवसामध्ये या ठिकाणी जाहीर झाला होता. परंतु आताच्या घडीला चाळीस दिवस प्लस या ठिकाणी बघा झालेले आहे, कारण पाच तारखेला मागच्या महिन्याच्या पाच तारखेला या ठिकाणी जो काही लास्ट पेपर होता तो पेपर त्या ठिकाणी संपलेला आहे. आणि आतापर्यंत जर आपण बघितलं तर आजची डेट आहे अकरा तारीख, तर अकरा तारीख असल्यामुळे या ठिकाणी चाळीस प्लस ते इथं दिवस झालेले आहे. तर tait result संदर्भात प्रत्येक उमेदवाराला सध्या उत्सुकता या ठिकाणी निर्माण झालेली आहे की जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट नेमका कधी जाहीर होईल. तर आपल्याला माहिती आहे की आपण मागे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जी काही अपडेट असेल रिझल्ट संदर्भात त्या ठिकाणी पाठपुरावा जी काही आपली टीम आहे ती देखील गेली होती, त्या ठिकाणी जे काही उत्तरं आहेत तर ते उत्तरं सध्या बघा वेगवेगळ्या पद्धतीने मिळत आहे. तर मागच्या वेळेस आपण वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये देखील ज्या काही बातम्या लावण्यात आल्या होत्या तर त्या अनुषंगाने जी काही माहिती आहे तर ती माहिती इतरांपर्यंत सध्या बघा पोचत आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या घडीला महत्त्वाची अपडेट म्हणजे ह्या ठिकाणी जो काही निकालासंदर्भात पाठपुरावा केला असता आयुक्तांकडनं निकालासंदर्भात बघा ह्या ठिकाणी एक स्टेटमेंट आलेलं आहे, ते देखील आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट सध्या बघा मिळत जाईल. तर आपण मागे देखील बघा बघितलं होतं, आता इथं देशोन्नती जे काही वृत्तपत्र आहे तर त्या वृत्तपत्रामध्ये देखील बातमी लावण्यात आली होती का टी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसच्या निकाल रखडला, संभ्रम ह्या ठिकाणी बघा जी काही एम एस सीकडून ठोस उत्तरांचा अभाव अशा पद्धतीने न्यूज देखील सध्या लावण्यात आली होती. त्यानंतर दुसरी जी काही न्यूज आहे तर ते वीर शिरोमणी जे काही वृत्तपत्र आहे तर त्या वृत्तपत्रामध्ये या ठिकाणी टेट निकालासंदर्भात या ठिकाणी बघा विलंब होत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचं वातावरण इथं निर्माण झालं आहे. एम एस सीकडनं ठोस उत्तरांचा अभाव अशा पद्धतीने इथं जी काही न्यूज आहे तर त्या न्यूज सध्या बघा लावण्यात आल्या आहे. याच्या माध्यमातून जास्तीत जास्त बघा या ठिकाणी लोकांपर्यंत जास्तीत जास्त उपयोगिता धार धारकापर्यंत आणि जे काही एम एस सीच्या वतीने जी काही न्यूज असेल तर ती न्यूज त्या ठिकाणी देखील पोचायला पाहिजे ह्या अनुषंगाने वृत्तपत्रामध्ये इथं देण्यात आल्या होत्या. तर सध्या ज्या काही वृत्तपत्रामध्ये ह्या ठिकाणी जे स्टेटमेंट होतं तर ते स्टेटमेंट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या लावण्याच्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की इथं आता जवळपास पाच जुलैपर्यंत जी परीक्षा आहे तर ती झाली होती आणि आतापर्यंत रिझल्ट नाही अशा पद्धतीने इथं जो काही मजकूर आहे तर तो देण्यात आला होता. आपण मागे देखील ईमेलच्या माध्यमातून त्या त्यानंतर जे काही मेसेज असेल एम एस सी पुणेला तसेच जे काही माननीय शिक्षण मंत्री महोदय असेल तर त्यांना देखील ह्या ठिकाणी ईमेलच्या माध्यमातून देखील आपण विचारणा केली होती, परंतु कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी रिस्पॉन्स आपल्याला मिळालेला नाही. तसं जे काही संपर्क फोनद्वारे विचारले असता रिझल्ट जो आहे तर तो रिझल्ट संदर्भात ठोस जी काही माहिती असेल तर ती सध्या त्या ठिकाणी मिळत नाही. तसंच बघा इथं जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना चिंता लागली की जे काही एम एस सी पुणेच्या वतीने जो काही रिझल्ट असेल तो जर लवकरात लवकर इथं लागला तर जे काही पुढील एक्झाम असेल कमी मार्क मिळाले तर पुढील एक्झामचा किंवा पुढील जे काही सध्या पोटापाण्याचा प्रश्नाचा विचार त्या ठिकाणी परीक्षेचा असेल किंवा इतर जे काही व्यवसाय असेल त्या संदर्भात ते करू शकतात. आणि जास्त मार्क मिळाले तर त्यांना आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीमध्ये या ठिकाणी जेवढे जास्त मार्क असेल तेवढी जी काही निवडीची चान्सेस असतात तर ते वाढत असतात. तर त्या अनुषंगाने कमीत कमी जर मार्क राहिले तर जो काही या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये लागेल किंवा नाही लागेल ह्या संदर्भात आपल्याला चांगलंच या ठिकाणी बघा माहिती आहे. म्हणून शिक्षक भरती ही बऱ्याचसा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी सध्या लोटला जातो. तर त्या अनुषंगाने रिझल्ट जो आहे तर तो लवकरात लवकर जर जाहीर झाला तर पुढील प्रक्रिया बघा फास्टमध्ये त्या ठिकाणी होऊ शकते. आता शिक्षक भरतीमध्ये देखील जी काही भरती प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जी दोन हजार पंचवीसची शिक्षक भरती आहे तर ती सध्या बघा वेगळी त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जे नियम असेल तर ते नियम देखील बदलण्यात येणार. जवळपास जे काही कालच्या जे अधिवेशन काळामध्ये जो सध्या बघा प्रश्न त्या ठिकाणी लक्षवेधी मांडण्यात आले होते शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जे नियम असेल तर ते नियम सध्या बघा त्या ठिकाणी बदलण्यात येईल. जी काही शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरतीला जिल्हानिहाय शिक्षक भरती कशा पद्धतीने करता येईल त्या अनुषंगाने बघा त्या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि शिक्षक भरतीमध्ये बऱ्याचशा जे काही चेंजेस असेल तर ते चेंजेस देखील होऊ शकतात. कारण मागच्या भरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक उमेदवार रिपीट रिपीट बघा चार वेळा सध्या इथे सिलेक्शन झाले, तर तसं न होता आता एक बिंदू एक पद अशा पद्धतीने देखील त्या ठिकाणी बदल हा होऊ शकतो. तर त्या अनुषंगाने बघा जी काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रक्रिया सध्या अजून होणे बाकी आहे, परंतु जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या लागला त्यानंतरच त्या पुढच्या प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेसाठी त्या ठिकाणी प्रोसेस जी असेल तर सुरू होईल. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये बातमी देत असताना इथं लोकमतमध्ये देखील महत्त्वाची जी काही बातमी आहे तर ती लोकमत न्यूज नेटवर्कने देखील धरून ठेवलेली आहे. आणि लोक लोकमतचे जे काही प्रतिनिधी आहे तर त्यांनी देखील पाठपुरावा केला आहे. तर त्या अनुषंगाने इथं बातमी आली की राज्यातील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल लवकरच अशा पद्धतीने इथं हेडिंग आलेली आहे. तर ह्या बातमीमध्ये सविस्तर इथं काय देण्यात आलं आहे की सध्या बघा ही जी बातमी आहे तर ती बातमी मुंबईच्या जो काही लोकमत वृत्तपत्र आहे त्याच्या अनुषंगाने इथं लावण्यात आली. तर काय म्हटलेलं आहे की राज्यातील हजारो डी एड बी एड अभियोग्यताधारकांनी शिक्षक अभियोग्यता भरतीसाठी या ठिकाणी परीक्षा दिलेल्या अभियोग्यता धारकांचा जो काही बुद्धिमत्ता जी चाचणी झालेली आहे तर ती बुद्धिमत्ता चाचणीच्या परीक्षेचा जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा लवकरच जाहीर होणार असल्याचे महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या आयुक्तांनी या ठिकाणी लोकमतला सांगितलं आहे. म्हणजे इथे जे काही लोकमतचे जे प्रतिनिधी आहेत तर त्यांनी देखील इथं प पाठपुरावा सध्या केला आहे आणि प्रत्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे जे आयुक्त आहे तर त्या आयुक्तांनी देखील ह्या ठिकाणी जो निकाल कधी लागणार तर तो लवकरात लवकर लावण्यात येईल अशा पद्धतीने इथं बघा लवकरच जाहीर होईल अशा पद्धतीने इथं स्टेटमेंट त्यांना देखील देण्यात आले. म्हणजे निकाल जो असेल तर तो निकाल एकतर त्या ठिकाणी ज्या बऱ्याचशा तांत्रिक अडचणी होत्या, कारण या ठिकाणी जे ए पी आर उमेदवारांना बघा संधी देण्यात आली होती, तर त्या अनुषंगाने जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट त्या ठिकाणी सॉफ्टवेअरमध्ये त्या ठिकाणी बघा जे काही अपडेशन असेल तर ते अपडेशन देखील तिथं होऊ शकतं किंवा मग I B P एसच्या वतीने जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट परीक्षा परिषदेला त्या ठिकाणी प्राप्त झाला नसेल. तर हे जे दोन तीन कारणं आहेत तर हे तिथं बघा होऊ शकतात. एकंदरीत संपूर्ण ह्या ठिकाणी क्लिअर झाल्यानंतर जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्ट लवकरात लवकर इथं जाहीर होऊ शकतो. त्या अनुषंगाने इथं बघा जी काही माहिती आहे तर ती माहिती इथं देण्यात आली. आता बरेच उमेदवार नॉर्मलायझेशन संदर्भात बघा विचारत होते, नॉर्मलायझेशन त्या ठिकाणी होणार का, कारण दोन लाख प्लस या ठिकाणी उमेदवारांनी परीक्षा दिली आहे आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा झालेली आहे. तर त्या अनुषंगाने मागे देखील बघा पाठपुरावा केला असता अशी माहिती मिळते जे काही नॉर्मलायझेशन असेल तर ते नॉर्मलायझेशन होऊन जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्ट सध्या परीक्षा परिषदेला I B P एसकडनं त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जे मार्क आणि आधीचे जे काही मार्क असेल तर ते देखील त्या ठिकाणी मेन्शन असणार आहे अशा पद्धतीची देखील माहिती सध्या तिथं पाठपुरावा करत असताना मिळालेली आहे. परंतु आता रिझल्ट जेव्हा येईल तेव्हाच आपल्याला माहिती त्या ठिकाणी पडेल. बहुतांश जे काही I B P S परीक्षा घेते इतर ज्या काही परीक्षा तर त्यांचे ह्या ठिकाणी नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क आणि नॉर्मलायझेशन आधीचे जे काही मार्क आहेत तर ते अशा पद्धतीने रिझल्ट डिक्लेअर करत असतात. तर त्याच पद्धतीने टेटचा रिझल्ट देखील आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकते. तर आता इथं जो काही लवकरात लवकर जो अर्थ इथं आता नेमका काय धरू शकतो तर जे काही सध्या बघा रिझल्ट असेल तर तो रिझल्ट आपल्याला माहिती आहे की जवळपास पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या I B P एसच्या वतीने इथं लागत असतो. तर आता झाले आहे जवळपास या ठिकाणी चाळीस दिवस, बरोबर, चाळीस ते एक्केचाळीस दिवस, म्हणजे पुढच्या या ठिकाणी जे काही पुढचे तीन ते चार दिवस आहे तर त्या तीन ते चार दिवसामध्ये कदाचित रिझल्ट जो असेल तर तो रिझल्ट इथं जाहीर होऊ शकतो. आज आपण एक या ठिकाणी बघा सांगू शकतो, कारण जे काही आयुक्त आहे तर त्या आयुक्तांनी देखील कोणत्याही प्रकारची डेट असेल किंवा जे असेल तर ते इथं सांगण्यात आलेलं आहे. त्यांच्या वतीने निकाल जो आहे तर तो निकाल लवकरच जाहीर होणार असल्याचे या ठिकाणी बघा सांगण्यात या ठिकाणी लोकमतशी सांगितलेलं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तर बघू आता हे दोन ते तीन दिवस आता जे रिझल्ट संदर्भात वाट बघताय तर अवघे जास्तीत जास्त बघा तुम्ही चार ते पाच दिवस या ठिकाणी आपण वाट बघू शकतो. त्यानंतर जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट आपल्याला पाहायला इथं मिळू शकतो. तर ह्याच्या अगोदर देखील रिझल्ट सध्या बघा पाहायला मिळू शकतो, कारण बरेचसे जे काही जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न सध्या रिझल्ट संदर्भात उद्भवत आहे आणि लवकरात लवकर जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट लावण्याच्या अनुषंगाने एम एस सीकडनं देखील प्रयत्न सध्या सुरू झालेले आहे. तर जशी अपडेट येईल पुढील तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी रिझल्ट संदर्भात ही जी एक महत्त्वाची अपडेट आहे, कारण वेगवेगळ्या वृत्तपत्रातून वेगवेगळे जे काही उपयोगिताधारक टीम त्या ठिकाणी गेल्यानंतर जे उत्तरं आहे तर ते उत्तरं अशा पद्धतीनेच आपल्याला इथं मिळत आहे. तर सध्या तरी लोकमतच्या वतीने जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा इथं झालेला आहे आणि त्या अनुषंगाने रिझल्ट बघा लवकरात लवकर जाहीर होईल अशा पद्धतीने इथं उत्तर मिळालेलं आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची आजची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. टेलिग्राम चॅनल आहे आपलं, त्या देखील जॉईन करू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.